चुंचाळे MIDC police स्टेशनला मंजुरी मिळून तब्बल 8 महिने उलटून गेले आहेत. तरीही अद्याप या ठिकाणाचा कारभार केवळ पोलीस चौकीतूनच चालत असल्याने नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. याच पार्श्वभूमीवर शनिवारी दत्तनगर येथून चुंचाळे MIDC police चौकीपर्यंत नागरिकांनी पायी मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अंबड MIDC परिसरासाठी स्वतंत्र पोलीस स्टेशनची मागणी सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दातीर यांच्या नेतृत्वाखाली सुरू होती. या आंदोलनाला यश मिळून सरकारकडून पोलीस स्टेशनला मंजुरी मिळाली, तरी ते अद्याप कार्यान्वित झाले नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. आणि याचबरोबर दत्तनगर परिसरात वाढत्या गुन्हेगारी घटनांच्या पार्श्वभूमीवर स्वतंत्र पोलीस चौकी स्थापन करण्याची मागणी अनेक वेळा करण्यात आली. मात्र ही मागणी अद्याप पूर्ण न झाल्याने संतप्त नागरिकांनी शनिवारी सकाळी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. नागरिकांनी यावेळी चुंचाळे MIDC police चौकीत ठिय्या मांडत पोलीस स्टेशन कधी सुरू होणार असा सवाल उपस्थित केलाय. तसेच अंबड गावालाही चुंचाळे MIDC police स्टेशनच्या हद्दीत समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरोटे यांना निवेदन देत 1.5 महिन्याचा अवधी दिला आहे. 1.5 महिन्यात पोलीस स्टेशन आणि दत्तनगर चौकी कार्यान्वित न झाल्यास पुन्हा तीव्र जन आंदोलन छेडलं जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दातीर यांनी दिला आहे.
आज आम्ही दत्तनगर ते MIDC police चौकीपर्यंत, MIDC चौकीपर्यंत आम्ही दिंडी यात्रा काढली. त्या दिंडी यात्रेत आमची मागणी होती की आम्हाला दत्तनगर परिसरात पोलीस चौकी हवी आहे. आम्ही जेव्हा साहेबांशी चर्चा केली ते म्हणे की मला 2-4 दिवस झाले येऊन. आता गेल्या अनेक वर्षापासून आम्ही नवीन पोलीस स्टेशनची मागणी करतोय, ती पण पूर्ण होत नाही. परवानगी मिळाली, परवानगी मिळाली, लोकप्रतिनिधींनी एवढा गाजावाजा केला, अजून कशातच काही नाही. असं आहे की आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय, ते नेहमी आश्वासनच देतात हे, परंतु या पुढच्या 1 ते 1.5 महिन्यात जर पोलीस चौकी झाली नाही याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, एवढंच मी या पोलीस प्रशासनाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या सर्व परिसरात फक्त पोलिसांचंच काम नाही आहे या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं. जे काय महानगरपालिका आहे, MIDC आहे, ट्रॅफिक पोलीस आहे, यांची पण जबाबदारी आहे या परिसरात दहशत नाही पसरली पाहिजे, रिक्षावाल्यांची दादागिरी नाही झाली पाहिजे. ट्रॅफिक पोलिसांच्या जवळून रिक्षावाले जातात तरी ट्रॅफिक पोलीस काही करत नाही, कुणाचे कागदपत्र नाही, ड्रेस नाही. या सगळ्या प्रकाराला आळा घातला पाहिजे. MIDC अधिकारी ते एवढे भ्रष्ट अधिकारी आहे, त्यांना माहीत नाही त्यांच्या ओपन स्पेसमध्ये काय चालू आहे. परंतु असो, आता त्यांना सांगितलं आम्ही पत्रव्यवहार करा, आम्ही पण त्यांच्याशी बोलतो. जर येत्या 2 महिन्यात पोलीस चौकी नाही झाली तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात आंदोलन करणार.